नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. ईशान्य भारताचं प्रवेशद्वार गुवाहाटी. गुवा म्हणजे कच्ची सुपारी. असमिया संस्कृतीमध्ये कच्ची सुपारी आणि पान याला खूप महत्त्व आहे. पाहुण्याचं स्वागत कच्ची सुपारी आणि पान देऊन केलं जातं. ही कच्ची सुपारी म्हणजेच त्याला गुवा असा शब्द आहे. त्या कच्च्या सुपारीचा मोठा बाजार, हाट म्हणजे गुवाहाटी असं या शहराचं नाव आहे. ह्या शहराचं प्राचीन नाव प्रागज्योतिषपूर आणि प्रागज्योतिषपूरचा उल्लेख महाभारत काळापासून आहे. इतकं जुनं हे शहर आहे. नरकासूर हा प्रागज्योतिषपूरचा राजा सत्यभामेला सोबत घेऊन भगवान श्रीकृष्णानं नरकासुराचा वध केला हे आपल्याला माहिती आहे. या नरकासुराचाच पुत्र भगदत्त आणि भगदत्ताची मुलगी ही भानुमती. भानुमतीचा दुर्योधनाशी विवाह झालेला आहे. इतकं जुनं हे शहर आहे. प्रागज्योतिषपूरवर त्यानंतर वर्मन वंशाच्या राजांनी राज्य केलं. त्याच्यामध्ये पुष्यवर्मन, महेंद्रवर्मन, भास्करवर्मन असे पराक्रमी राजे होऊन गेले. प्रागज्योतिषपूरच्या उत्तरेला म्हणजे प्रागज्योतिषपूर किंवा आत्ताचं गुवाहाटी हे ब्रह्मपुत्रेच्या दक्षिण किनाऱ्यावर वसलेलं आहे. उत्तर किनाऱ्यावर जे आहे त्याला आता उत्तर गुवाहाटी असं म्हणतात. त्या काळी त्याला दुर्जय असं त्या शहराचं नाव होतं. पालवंशीय राजांची दुर्जय ही राजधानी होती. असं हे जुनं प्रागज्योतिषपूर किंवा आजचं गुवाहाटी. या गुवाहाटीमध्ये एकोणीसशे बासष्ट साली रेल्वे आली. तोपर्यंत ब्रह्मपुत्रेच्या उत्तरेला रेल्वे लाईन येऊन थांबायची, गाड्या तिथपर्यंत येत असत. तिथून नौकांमधनं नदी पार करायची आणि दक्षिणेला सराईघाट नावाचं ठिकाण आहे. हे सराईघाट म्हणजे ज्या ठिकाणी आहोम सेना, लाचित बडफुकन हे त्या सैन्याचे सरसेनापती होते. या आहोम सैन्याचं मुघल सैन्याशी निर्णायक लढाई झालेली आहे आणि मोगलांचा दारुण पराभव, निर्णायक पराभव झाला. त्यानंतर मोगलांनी आहोम साम्राज्याकडे पाहण्याची कधीच हिंमत केली नाही. ते ठिकाण म्हणजे सराईघाट. आज त्या सराईघाटाच्या ठिकाणी पूल झालेला आहे, तो बासष्ट साली झाला. तो पूल झाल्यानंतर गुवाहाटीपर्यंत रेल्वे यायला लागली. त्या जुन्या पुलाच्या शेजारी आता नवीन पूल हा देखील बांधलेला आहे.
बावन्न शक्तिपीठांपैकी कामाख्या हे एक महत्त्वाचं शक्तिपीठ. त्या ठिकाणी दरवर्षी आषाढ महिन्याच्या सौर आषाढ महिन्याच्या सात तारखेला मेळा भरतो. त्याला अंबुवासी मेळा असं म्हणतात. पृथ्वी त्या दिवशी रजस्वला होते अशी आपल्याकडे धारणा आहे. त्यावेळेला तो अंबुवासी मेळा तिथे भरतो आणि मोठ्या संख्येनं तांत्रिक साधू संन्यासी हे त्या ठिकाणी तांत्रिक मंडळी येतात आणि त्या मेळ्यामध्ये उपस्थित लावतात. नीलाचल पर्वतावर हे कामाख्याचं मंदिर आहे. अत्यंत सुरेख मंदिर आहे. गुवाहाटीला गेलात की त्या कामाख्या मंदिरात नक्की जाऊन या. गुवाहाटीतलं दुसरं महत्त्वाचं मंदिर म्हणजे नवग्रह मंदिर. प्राग ज्योतिषपूर हे ज्योतिषशास्त्राचं पूर्वेकडचं एक महत्त्वाचं केंद्र होतं. ज्योतिषशास्त्राचं केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी नवग्रह मंदिर आहे. मध्यभागी सूर्य आणि त्याच्या चारी बाजूनी हे नवग्रह असं त्या मंदिरामध्ये स्थापन केलेलं आहे. अत्यंत सुंदर असं हे मंदिर आहे. तिथेच ब्रह्मपुत्रेमध्ये उमाचल नावाचं ठिकाण आहे. छोटीशी टेकडी म्हणा किंवा मोठासा खडक म्हणा, अशा या टेकडीवर ते मंदिर अत्यंत रम्य असं ब्रह्मपुत्रेमध्ये हे छोटं, जगातलं नदीतलं सगळ्यात छोटं असं हे बेट आहे. त्या ठिकाणी भगवान शंकरांचं हे मंदिर आहे. या टेकडीला भस्माचल असं देखील म्हणतात. आपल्याला माहिती आहे पुराणामध्ये भगवान शंकरांनी आपला तिसरा नेत्र उघडला आणि कामदेवाला भस्म केलं. ते भस्म नंतर या टेकडीवर शिंपडलं गेलं म्हणून त्याला भस्माचल असं म्हणतात. नदीच्या आतमध्ये असलेलं एक अत्यंत सुंदर असं हे मंदिर आहे. एरवी नावेतनं जावं लागतं, पण उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा नदी आटते तेव्हा पायी देखील जाता येतं असं हे मंदिर आहे. त्या ठिकाणचं आणखीन एक महत्त्वाचं स्थान म्हणजे उत्तर गुवाहाटीत असलेलं दोल गोविंद श्रीकृष्णाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी होळीचा उत्सव पौर्णिमा ते पंचमी असा पाच दिवसाचा उत्सव होतो. आपल्या देखील कडे देखील पंचमीच्या दिवशी रंगपंचमी होते. पौर्णिमेला होळी, दुसऱ्या दिवशी प्रति प्रतिपदेला धुळवड आणि पंचमीला रंगपंचमी असा पाच दिवसाचा रंगोत्सव हा भारतात सगळीकडे वसंत ऋतूचं स्वागत करण्यासाठी म्हणून हा रंगोत्सव केला जातो. या दोल गोविंदमध्ये फार चांगला मोठा असा हा रंगोत्सव होतो.
वसिष्ठ मुनी, वसिष्ठ ऋषींचं देखील त्या ठिकाणी आश्रम आहे. हा आश्रम नदी किनारी आहे. त्या ठिकाणी प्राचीन हजार बाराशे वर्षापेक्षा जुनं असं एक मंदिर जे नंतर भग्न झालं, त्या भग्नावशेषावर अठराव्या शतकात आहोम राजांनी पुन्हा मंदिर उभारलं. ते मंदिर आज त्या ठिकाणी उभं आहे. नदीच्या किनारी असलेला हा आश्रम, त्या ठिकाणी असलेलं मंदिर असं अत्यंत रम्य असं हे ठिकाण आहे. शनिवार रविवार लोक हे त्या मंदिरात, कारण शहरापासून थोडं दूर आहे ते, त्या ठिकाणी या वसिष्ठ आश्रमामध्ये लोक हे दरवेळेला जातात. अशी ही महत्त्वाची मंदिरं. त्या व्यतिरिक्त सुद्धा शुक्रेश्वर, उग्रतारा अशी छोटी मोठी बरीच मंदिरं ही गुवाहाटीमध्ये आहेत. गुवाहाटीमध्ये बघण्यासारखं दुसरं स्थान, आणखीन एक स्थान म्हणजे शंकरदेव कलाक्षेत्र. उत्तर पूर्वांचलातल्या कला, उत्तर पूर्वांचलातलं जनजीवन, उत्तर पूर्वांचलातली शेती कशी करतात, लोकांची घरं कशी आहेत, जीवनमान कसं आहे, याचं एक परमनंट एक्झिबिशन तिथे आहे. लाईफ साईज मॉडेल्स ही त्या ठिकाणी बनवलेली आहेत. मग ही मंदिरं, पूजास्थानं, दोन्ही पोलोचं मंदिर, असमिया नामघर असं त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मोठ्या भूभागावरती आहे. अत्यंत प्रेक्षणीय, बघण्यासारखं आणि असमिया किंवा पूर्वांचलातलं जनजीवन हे कसं आहे हे त्या प्रदर्शनात आपल्याला पाहायला मिळतं. त्या ठिकाणी एक ॲम्फी थिएटर आहे. त्या ॲम्फी थिएटरमध्ये भावना, सत्रिय नृत्य, बिहू नृत्य असे नृत्याचे वेगळे वेगळे प्रकार तिथे सादर केले जातात. तेही बघण्यासारखं आहे. असं अत्यंत सुंदर असं हे ठिकाण आहे. बघण्यासारखं पुढचं चांगलं ठिकाण म्हणजे असम राज्याचं सरकारी <clears throat> शासकीय वस्तू संग्रहालय. आसामच्या इतिहासाशी जोडलेल्या अनेक ऐतिहासिक दस्तऐवज, वस्तू, असमिया वस्त्र, राजांची वस्त्र, ज्या नौकेतनं युद्ध केलं त्या नौकेचं मॉडेल असं सगळ्या वस्तू संग्रहालयात ठेवलं आहे. प्राचीन काळामध्ये असमिया ग्रामीण भागात वापरले गेलेली भांडी, कुंडी, अन्य दैनंदिन उपयोगाच्या वस्तू ह्या त्या ठिकाणी सुंदर पद्धतीनं मांडलेल्या आहेत. त्या भागामध्ये मिळालेले अनेक अवशेष, मूर्त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. जरूर पाहावं असं हे शासकीय वस्तू संग्रहालय आहे.
बघण्यासारखं आणखीन ठिकाण म्हणजे गुवाहाटीचं प्राणी संग्रहालय. या प्राणी संग्रहालयामध्ये हत्ती, गेंडे, वाघ, हिप्पोपोटॅमस, मगरी असे अनेक प्रकारचे प्राणी हे अत्यंत काळजीपूर्वक त्यांचा सांभाळ करत ह्या प्राण्यांना तिथे राखलेलं आहे, त्यांना तिथे पाहायला मिळतं आपल्याला. त्या ठिकाणी एक सर्पोद्यान आहे, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे साप हे देखील पाहण्यासाठी उपलब्ध आहेत, हे बघता येतात. असं एक गुवाहाटीला गेल्यानंतर बघण्यासारखं हे ठिकाण प्राणी संग्रहालय, Assam zoo and botanical garden हे प्राणी संग्रहालय बघण्यासारखं आहे. कलाकुसरीच्या वस्तू जर पाहायच्या असतील आणि विकत घ्यायच्या असतील, खरेदी करायच्या असतील तर दोन ठिकाणं, त्यातलं एक माटी कम्युनिटी, त्या ठिकाणी पूर्वांचलातल्या ग्रामीण कलाकारांनी बनवलेली वस्त्र, भांडी, कुंडी, मातीच्या वस्तू, पितळ्याच्या वस्तू, काशाच्या वस्तू ह्या त्या ठिकाणी प्रदर्शन आणि विक्री होत असते आणि त्यातून पूर्वांचलातल्या कलाकारांना उत्पन्न, त्यांच्या सामानाची विक्री, त्यांच्या कलाकुसरीच्या वस्तूंची विक्री हे त्या ठिकाणी माटी कम्युनिटीमध्ये होतं. दुसरं बघण्याचं ठिकाण म्हणजे प्रागज्योतिका, हे आसाम शासनाचं एम्पोरियम आहे. प्रागज्योतिकाची एक शाखा दिल्लीत कॉनॉट प्लेसमध्ये ज्या ठिकाणी सगळ्या राज्यांची एम्पोरियम आहे तिथेही प्रागज्योतिकाचं एम्पोरियम आहे. गुवाहाटीमध्ये प्रागज्योतिकाचं एम्पोरियम आहे. त्या ठिकाणी असमिया गमछा, एडी चादरी, असमिया सिल्कची वस्त्र, असमिया काशाची वस्त्र अशा अनेक कलाकुसरीच्या वस्तू या प्रागज्योतिकामध्ये या विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. आसाम त्या गुवाहाटीपासून जवळ असलेला आमचॉंग टी गार्डन, त्या ठिकाणी चहाचे मळे आहेत. हे चहाचे मळे कसे असतात, त्याची निगा कशी राखली जाते, त्याची पानं कशी खुडली जातात, हे प्रत्यक्ष काम आपल्याला त्या टी गार्डनमध्ये पाहायला मिळतं. त्या टी गार्डनमध्ये चहा बनवण्याचा जो कारखाना आहे त्याच्यामध्ये ती खुडलेली पानं कशी कापली जातात, कशी वाफवली जातात, ती पुन्हा कशी थंड करून सुकवली जातात, ड्रायरमध्ये ती कशी वाळवली जातात आणि मग शेवटी त्याची चहाची पूड, जो चहा आपण सकाळी उठून आवडीनं पितो किंवा चहाच्या ठेल्यावर सुद्धा गप्पा मारत पितो, हा प्रत्यक्ष चहा हा त्या चहाच्या झाडांपासून, पानं खुडण्यापासून ते प्रत्यक्ष ती चहाची पावडर बनण्यापर्यंत हे कसं होतं हे आपल्याला त्या आमचॉंग टी गार्डनमध्ये पाहायला मिळतं. गुवाहाटीमध्ये गुवाहाटी टी ऑक्शन सेंटर आहे.
बऱ्याच मागणीनंतर पूर्वी टी ऑक्शन कलकत्त्यामध्ये होत असत, पण आसामच्या चहा बगीच्याच्या मालकांनी, चहा बगीच्याच्या व्यापाऱ्यांनी, चहाच्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी ऑक्शन सेंटर व्हावं अशी बरीच मागणी होती आणि त्यामुळे एकोणीसशे सत्तर साली गुवाहाटीमध्ये टी ऑक्शन सेंटर हे सुरू झालं. एकोणीसशे सत्तर साली ज्या वेळेला चहाचा पहिला लिलाव तिथे झाला त्या ठिकाणी आपल्याला आश्चर्य वाटेल, पाच रुपये अडुसष्ट पैसे किलो या किमतीवर पहिल्या चहाच्या लिलावामध्ये चहा विकला गेला. आत्ताच्या काळात चहाच्या ज्या किमती आहेत त्याच्याशी तुलना केली तर आपल्याला गंमत वाटेल. गुवाहाटीपासून चाळीस किलोमीटर दूर सुवालकुची नावाचं ठिकाण आहे. आपल्या परिवाराला जर सोबत घेऊन जाणार असाल तर खिशात पैसे घेऊन जा, कारण त्या ठिकाणी असमिया पाट मुगा वस्त्रांची घरोघर हातमागावर विणण्याचं काम चालतं. आपल्याला कांजीवरमचं सिल्क माहिती आहे, आपल्याला बनारसी शालू माहिती आहे, आपल्याला पैठणी माहिती आहे. त्याच तोडीचं एक्सपोर्ट क्वालिटीचं पाट मुगा सिल्क हे त्या ठिकाणी विणलं जातं. त्याच्या त्या ठिकाणी साड्या विणल्या जातात आणि तिथे जाऊन साडी न घेता येणं याच्यासाठी तुम्हाला हिंमतच असावी लागेल. या ठिकाणी हे सिल्क विणणं हे कॉटेज इंडस्ट्री आहे, बघण्यासारखं आहे. घरोघर हातमाग आहे आणि त्या हातमागावर सिल्कची वस्त्र आणि त्या वस्त्रांवर बारीक नक्षीकाम हे केलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. असं हे गुवाहाटी शहर, नक्की भेट द्या. आपण जर त्या ठिकाणी भेट असाल तर आम्ही आपली त्या ठिकाणची सगळी राहण्याची आणि त्या ठिकाणी फिरण्यासाठी टॅक्सीची सोय करू. ईशान्य भारताची कस्टमाइज टूर आम्ही आयोजित करतो, नक्की जा. दिवाळीपासून ते एप्रिल महिन्यापर्यंत त्या ठिकाणी जाण्याचा काळ असतो. पावसाळा संपला की आणि पुढचा पावसाळा सुरू व्हायच्या आधी हे साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर ते एप्रिल या काळामध्ये त्या ठिकाणी भ्रमण करण्यासारखं असतं. अत्यंत चांगलं असं वातावरण असतं, प्लेझेंट क्लायमेट असतं. त्या ठिकाणी जर जायचं असेल तर स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसतोय या नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आम्ही आपल्या तारखाप्रमाणे आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे तशा अर्थाची आयटेनररी बनवून आणि त्या आयटेनररीप्रमाणे आपली प्रवासाची आणि हॉटेलची व्यवस्था आम्ही करू. नक्की पूर्वांचलाचं भ्रमण करा. खूप खूप धन्यवाद.